नमस्कार, श्री स्वामी samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लवकरच श्रावण मास, श्रावण महिना चालू होत आहे आणि या दरम्यान खरं तर ह्या महिन्यात आपल्याला जर खरंच शिवलीलामृताचं पारायण करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर बघा, ह्या महिन्यात खरं तर खूप पवित्र महिना मानला जातो किंवा सात्विक महिना ह्या महिन्याला मानलं जातं, श्रावण महिन्याला. आणि याच दरम्यान जर आपण शिवलीला अमृताचं पारायण करत असो, त्यानंतर बघा कोणी कोणी गुरुचरित्राचं पारायण करतं, कोणी नवनाथ ग्रंथाचं पारायण करतं, ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार मान्यतेनुसार जो तो पारायण करत असतो. तर बघा, ह्या महिन्यात खरं तर हा श्रावण मास खरं तर भगवान शिवांना समर्पित आहे. आणि याच दरम्यान जर आपण बघा, अख्खे वर्षभर आपण कोणतेही पारायण करू शकतो, पण शिवलीलामृताचं पारायण फक्त आणि फक्त आपण श्रावण मासात करत असतो. तर बघा, ह्याच महिन्यात श्रावण मासामध्ये आपल्याला शिवलीला अमृताचं पारायण कसं करायचं, नियम अटी काय आहेत, तर ते पारायण कसं करावं किंवा का करावं, तर त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर बघा, श्रावण मासाचा पहिला सोमवार हा 28 तारखेला आलेला आहे. त्यानंतर ना जो शेवटचा सोमवार आहे ती 18 तारखेला आलेला आहे. तर बघा, या दरम्यान आपल्याला म्हणजे ह्या वर्षी आपल्याला फक्त 4 सोमवार श्रावण मासातले आलेले आहेत. आणि या दरम्यान खरं तर प्रत्येक जो तो परीनं प्रत्येक सोमवारी ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार, म्हणजेच कोणी rudrabhishek करतं, कोणी साधा अभिषेक करतं, शिवमहिम स्तोत्र म्हणून अभिषेक करतो. पण हे सर्व तर आपण सोमवारी करतो, शिवांची पूजा करतो, पण शिवलीला अमृताचं पारायण करणं त्याचं म्हणजे किती पवित्र तो ग्रंथ आहे. तर बघा, जो कोणी व्यक्ती प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी चालू आहेत, संसारिक अडचणी आहेत, मग संतान प्राप्ती असू देत किंवा बघा ह्या अध्यायाची म्हणजे शिवलीला अमृताच्या प्रत्येक अध्यायाची एक फलश्रुती वेगवेगळी आहे. मग ते ऋणमुक्ती असू देत, कर्जमुक्त असू देत किंवा हितशत्रू असू देत, संतान प्राप्तीसाठी असू देत किंवा जे काही संसारिक अडचणी किंवा शारीरिक मानसिक कष्ट आहेत तुम्हाला खूप सारे, तर त्यासाठी जर तुम्ही हे श्रावण मासात ह्या ग्रंथाचं जर पारायण केलं तर खरंच अतिउत्तम. तर बघा, हा पारायण म्हणजे ह्या ग्रंथाचं पारायण तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता, ह्याला काहीच म्हणजे हे नाही आहे. श्रावण मास असा पवित्र म्हणजे महिना आहे की या महिन्यातील कोणत्याही दिवसापासून ह्या पारायणाला तुम्ही सुरुवात करू शकता. मग तुम्ही सोमवारी केलं पारायणाला सुरुवात तरीसुद्धा चालू शकतं. तर नियम अटी काय आहेत, त्यानंतर बघा एक सांगायचं आहे की बघा आता चातुर्मास सुरू झालेलं, भगवान विष्णू जगाचे पालन करते हे योगनिद्रेत गेलेले आहेत आणि श्रावण मासापासून म्हणजेच आता सर्व काही जगाचं पालन हे भगवान शिवांवरती आलेलं आहे. आणि जर आपण त्यांचीच जर उपासना केली ह्या दरम्यान तर खरंच खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरेल. आणि बघा, हा महिना म्हणजे श्रावण मास म्हणजे असं म्हटलं जातं की पृथ्वी तत्वावरती शिवांचं जे तत्व आहे तर ते अधिक प्रमाणात जागृत असतं, त्यामुळे शिवतत्व जागृत असतं. त्यामुळे जर त्यांची उपासना केली तर खरंच खूप म्हणजे खूप जे काही तुमच्या आयुष्यात संकट अडचणी चालू आहेत तर त्या खरंच नक्कीच दूर व्हायला मदत होईल. तर बघा म्हणजे ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, त्यानंतर भगवान विष्णू हे जगाचे पालन करते आहेत आणि भगवान शिव हे घरातील मोक्ष देण्याचे काम करत असतात. जर बघा कोणी कोणी म्हणतं प्रत्येक घरात काही ना काही आता आजारपण चालू आहे किंवा आपण म्हणजे असं बाहेर विचारायला गेलो तरीसुद्धा असं म्हटलं जातं की तुम्ही शिवाची आराधना करा, उपासना करा, बघा तुमच्या आयुष्यातील जे काही कष्ट शारीरिक मानसिक असतील ते दूर होण्यास मदत होते. तर जर तुम्ही ह्याच महिन्यात जर भगवान शिवांची उपासना केली तर जे काही तुमच्या घरात आजारपण चालू आहे तर ते खरंच दूर व्हायला मदत होईल आणि भगवान शिवांची विशेष कृपादृष्टी तुमच्यावर राहण्यासाठी खरंच हे पारायण नक्की करावं. तर बघा हे पारायण तुम्ही एक दिवसाचं करू शकता, 3 दिवसाचं करू शकता किंवा 5 दिवसाचं करू शकता किंवा 7 दिवसाचं करू शकता, नाहीतर 15 दिवसाचं केलं तरीसुद्धा चालू शकतं, ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार करू शकतं. पण जर तुम्ही 7 दिवसाचं पारायण केला तर ह्यामध्ये शिवलीला ग्रंथामध्ये खरं तर 14 अध्याय आहेत आणि खरं तर आता एक 15वा अध्याय नवीन ॲड झालेला आहे, तर तो नाही वाचला तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा या दरम्यान खरं तर 7 दिवसाचंच पारायण का करावं? बघा तुम्ही म्हणाल की एक दिवसाचंच आम्हाला करायचं आहे, एक दिवसात पारायण खरंच अख्खा दिवस तुम्हाला घालवावं लागणार आहे, कारण की तुम्हाला म्हणजे 14 अध्याय जरी असले तरी खूप मोठा हा ग्रंथ आहे, खूप मोठे अध्याय आहेत. त्यामुळे जर 7 दिवसाचं पारायण करणं शक्य झालं तर अतिउत्तम, किंवा तुम्ही 14 दिवसाचं पारायणसुद्धा करू शकता. म्हणजेच रोज एक एक अध्याय जरी तुम्ही पठण केला तरीसुद्धा चालू शकतं, किंवा 3 दिवसाचं करायचं म्हटलं तरीसुद्धा तुम्ही पहिल्या दिवशी 5, दुसऱ्या दिवशी 5 आणि तिसऱ्या दिवशी 4 असा अध्यायसुद्धा तुम्ही वाचू शकता. त्यानंतरला बघा नियमअटी काय आहेत तर, आणि सुरुवातीला तुम्हाला एक सांगायचं आहे, नियमअटी काहीच नाही आहेत, फक्त तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी भगवान शिवाचं म्हणजे बघा श्रावण मास हा पूर्णपणे अख्खा महिना आपण रोज काही ना काही भगवान शिवांची सेवा करत असतो किंवा शिव अष्टोत्तर नामावली म्हणून आपण भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करत असतो, किंवा बघा कोणी कोणी एक दिवस म्हणजे सोमवारचं सुद्धा हे करत असतं, अभिषेक करत असतं. तर तुम्हाला या दरम्यान काय करायचं आहे, जर रोज करणं शक्य झालं तर अतिउत्तम, ज्यांना खरंच काही करणं शक्य नाही त्यांनी निदान 108 वेळा जरी तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून जरी म्हणजे शिवांच्या म्हणजे शिवलिंगावरती जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं. आणि बेलपत्र तुम्हाला मग तुम्ही 11 वेळेस शिवांचं नाव घेऊन अर्पण केलं तरीसुद्धा चालू शकतं, जेवढे तुमच्याकडे अवेलेबल असतील प्रत्येक दिवशी तर ते तुम्हाला तिथं अर्पण करायचे आहेत. आणि पहिल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना तुम्हाला उजव्या हातात 2 पळी पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षदा एक फुल हातात ठेवायचं आहे. संकल्प करायचा आहे, जे काही तुमची इच्छा आहे, कोणती मनोकामना आहे जी अपूर्ण आहे ती पूर्णत्वात जाण्यासाठी भगवान शिवांना प्रार्थना करायची आहे मनोमन. त्यांना म्हणजे ही सेवा म्हणजेच हे पारायण पूर्णपणे माझ्याकडून करून घ्यावं, कोणतीही अडचण संकटे येऊ नये अशी प्रार्थना करायची आहे. किंवा जे काही तुमची संकट अडचणी आहेत इच्छा पूर्तीसाठी तुम्हाला ते वर मागायचं आहे भगवान शिवांना. तर हे संकल्प झाल्यानंतर न तुम्ही अध्यायाला म्हणजेच पारायणाला सुरुवात करू शकता. आणि बघा तुम्ही म्हणजे देवासमोर बसूनच तुम्हाला खरं तर हे पारायण करायचं आहे. ज्यांना खरंच देवासमोर बसणं म्हणजे नाही का, जर खरंच काही काहींचं खूप छोटं रूम असते देवघर वगैरे, तिथं बसणं शक्य नसतं, जरी दुसरीकडे बसला तरीसुद्धा हरकत नाही आहे. आणि देवापुढे बसून जर करत असाल म्हणजे तुमच्या घरातल्या मंदिरासमोर बसून जरी पारायण करणं शक्य झालं तरीसुद्धा करावं. आणि त्यानंतरला बघा तुम्हाला हा महिना म्हणजेच तेवढं सात्विक अन्न घ्यायचं आहे. त्यानंतर जे तामसी पदार्थ आहेत तर ते तुम्हाला खायचे नाही आहेत. बघा हा महिना तर खरंच सात्विक आणि पवित्र आहे, आपण कोणीही या महिन्यात नॉनव्हेज खात नाही, तरीसुद्धा आपल्याला काय करायचं आहे की तामसी पदार्थ खायचे नाही, जसे की कांदा लसूण जेव्हा आपण खातो ना आपली तामसी बुद्धी होते, म्हणजेच आपल्या वाचनामध्ये तेवढं लक्ष एकाग्र होत नाही, आपण मन लावून वाचन करू शकत नाही किंवा चिडचिड होते. त्यामुळे आपल्याला सात्विकच म्हणजे तामसी पदार्थ घ्यायचे नाही आहेत. त्यानंतर परान्न देखील आपल्याला या पारायणाच्या दरम्यान खायचं नाही आहे, कोणाच्याच घरचं, मग तुम्ही बाहेरचं खाऊ का, हॉटेलमधलं खाऊ का, त्यानंतर बघा कुठं तुम्ही बाहेर गेला तर असं करायचं नाही आहे. तर बघा आपल्याच घरचं सात्विक अन्न या म्हणजेच पारायणाच्या दरम्यान आपल्याला खायचं आहे. त्यानंतर आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जर तुम्ही 7 दिवसाचं पारायण करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि मी तर म्हणेल 7 दिवसाचंच तुम्ही पारायण करावं, म्हणजे 2-2 अध्याय जरी तुम्ही दिवसभरात वाचले तरीसुद्धा चालू शकता. म्हणजे तुम्ही 7 दिवस कोणत्याही वेळेला हे पारायण वाचू शकता. बघा भगवान शिवांची आराधना किंवा पूजा करण्याचा टाईम हा प्रदोष काळ असतो. एक तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून शिवांची पूजा किंवा पारायण करू शकता किंवा संध्याकाळी 4-5 नंतर सुद्धा तुम्ही वाचन करू शकता, जसं तुमच्या टायमिंगनुसार. एक तर म्हणजे शिवांची आराधना करण्याचा टाईम हा प्रदोष काळ मानला गेलेला आहे. जसं म्हणजे नाही का सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं सुद्धा वाचन करू शकता किंवा अख्ख्या दिवसभरात जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीनं तुम्हाला वाचन करायचं आहे.
त्यानंतर बघा म्हणजे नियम ब्रह्मचर्य पालन, परान्न वर्ज्य. त्यानंतर ना बघा दुसऱ्यांचं घरचं कसलंच खायचं नाही आहे, कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला खालीच सतरंजी टाकून 7 दिवस झोपायचं आहे. किंवा बघा ज्यांना बसण्या म्हणजे खाली झोपण्याचा त्रास असेल मणक्याचा वगैरे, तर तुम्ही बेडवरती वगैरे झोपू शकता, फक्त गादीवरती तुम्हाला झोपायचं नाही. चटई सतरंजी टाकून तुम्ही तिथं झोपू शकता. किंवा बघा बऱ्याच जणांना असं होतं की पारायण करायची तर इच्छा आहे पण खाली बसणं तेवढा वेळ शक्य नाही आहे, तर तुम्ही टेबल खुर्ची घेऊन सुद्धा पारायण करू शकता तुमच्या इच्छेनुसार. म्हणजे नाही का ज्यांना खरंच खूप त्रास होतोय ना तर त्यांनी असं पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर ना बघा संकल्प तुम्हाला करायचा आहे आणि मेन म्हणजे तो उद्यापन. उद्यापन तुम्हाला शेवटच्या दिवशी करायचं आहे. आणि उद्यापन कसं करायचं तर तुम्ही बघा एखाद्या ब्राह्मणाला काही गोष्टी दान करू शकता किंवा शिवमंदिरात देखील दान करू शकता. तर त्या कोणत्या, तर तुम्हाला काय करायचं आहे की तांदूळ मग तुमच्या इच्छेनुसार स्वइच्छेने कितीही दिलं तरीसुद्धा चालू शकतं. तांदूळ आणि एक पांढरं वस्त्र शिवांच्या मंदिरात किंवा जे तिथले ब्राह्मण काका असतील, पुजारी असतील त्यांना तुम्ही दान करू शकता किंवा एखाद्या गरजवंतूंना देखील तुम्ही दान करू शकता. असं तुम्हाला उद्यापन करायचं आहे या दिवसाचं. तर बघा प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी अशी फलश्रुती आहे. मग ते कर्जमुक्ती असू देत, गंडांतर असू दे किंवा जे काही मनोकामना पूर्ती असू देत किंवा विशेष शिवांची कृपा होण्यासाठी किंवा जे काही तुमच्या आयुष्यात खूप सारे कष्ट आहेत, मानसिक शारीरिक त्रास आहे किंवा संतान प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा उपासना करू शकता. खरं तर हा महिना खरंच खूप पवित्र आहे आणि तुम्ही जेवढ्या म्हणजे एकाग्रतेने वाचन कराल ना तर नक्कीच तुमच्यावरती सुद्धा भगवान शिवांची विशेष कृपादृष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि बघा ज्यांच्या घरात खरंच एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत आहे किंवा कोणताच फरक पडत नसेल ना तर तुम्ही या महिन्यात rudrabhishek केला तर अतिउत्तम किंवा त्यांच्याकडून काही ना काही सेवा करायला लावा किंवा तुम्ही नुसतं महामृत्युंजय मंत्राचं जरी हाताच्या नाडीवरती 3 बोटे ठेवून म्हणजे हातावरती 3 बोटे ठेवून जर तुम्ही नाडीवरती महामृत्युंजय मंत्र जरी तुम्ही त्यांना म्हणायला लावला किंवा तुम्ही त्यांच्या हातावरती 3 बोटे अशी ठेवून जरी तुम्ही हे केलं स्वतः म्हटला तरीसुद्धा त्यांच्या बघा आरोग्यात किती फरक तुम्हाला जाणवेल. आणि हा महिना खरंच खूप पवित्र आहे. तुम्ही जे म्हणजे जी काही साधी इच्छा भगवान शिवांना मागाल ना भोलेनाथ खरंच पावतील, तुमच्यासाठी धावून येतील. त्यामुळे नक्कीच एखाद्या गरजवंतूंना खरंच म्हणजे काही अडचणीत असतील काही लोक किंवा खूप साऱ्या संकटांनी त्यांना घेरलेलं आहे, आजार पण खूप आहे, तर अशांना नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, त्यांना हा ग्रंथाचं पारायण करायला सांगू शकता. किंवा बघा महामृत्युंजय मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण करायला लावू शकता. ह्या मंत्राचा खरंच खूप प्रभावशाली मंत्र आहे आणि आजारपणासाठी हा मंत्र खरंच खूप पॉवरफुल आहे. नक्कीच ह्या महिन्यात ह्या सर्व काही सेवा करण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच की शिवलीला अमृताचं पारायण करण्याचा प्रयत्न करा.
आणि बघा, जे काही गर्भवती महिला आहेत त्यांना खरंच पारायण करण्याची इच्छा असेल तर तुम्ही 7व्या महिन्याच्या आत करू शकता. बघा, जे काही गर्भवती महिला आहेत ना तर त्यांना 7व्या महिन्यानंतर भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन दिलं जात नाही. एकतर आपल्याला 7व्या महिन्यापासून विठाळ चालू होतो आणि त्याहीपेक्षा की आपल्या म्हणजे प्रत्येक शिवांच्या मंदिरात हा म्हणजे नाग हा असतोच आणि त्या टायमिंगमध्ये जर गर्भवती महिला मंदिरात गेली शिवांच्या तर भगवान म्हणजे जो काही नागाचं हे आहे तर ते आपल्या बाळावरती पडतं आणि त्या बाळाला म्हणजेच कालसर्पदोष लागतो. त्यामुळे नक्कीच 7वा महिना चालू असेल तर नक्कीच शिवांच्या मंदिरात जाऊ नका. घरी जे काही सेवा करता येईल ते घरच्या घरीच करा आणि नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swami samarth.